या ठिकाणी उद्धृत करण्याचा प्रयत्न कुलकर्णींनी केला. त्याच्यामध्ये आणखी भर घालायला आवश्यकता आहे. ती भर घालायची असेल तर एकदा तुम्ही आम्ही राऊत बसूया आणि त्याच्यात कुठली बाजू न करता वास्तव स्थिती ही आपण त्या ठिकाणी येऊन मांडण्याचा प्रयत्न करू. त्याचं काय होतं ते त्यातला आपण प्रयत्न करूया. बाकी मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ नाही. गेले 10-12 दिवस राऊतांची माझी गाठ नव्हती, ते साधारणतः आमची रोज गाठ होते. आज सकाळपासून एकच बातमी वाचतोय, आज भेटणार, हे दोघं भेटणार. मला काही समजत नाही. एखाद्या गोष्टी एखाद्याचं मत असेल आणि ते प्रामाणिक असेल तर त्याचं मांडायचा अधिकार आहे का नाही? आणि ते मत मांडलं म्हणून लगेच विसंवाद होऊ शकत नाही. व्यक्तिगत निष्ठा कधी संपत नाही. अनेक गोष्टी मला सांगता येतील. त्यांनी आपल्या आयुष्यातला मोठा काळ ज्यांच्या समोर घालवला, त्यांच्याकडून ते जे शिकले, त्या अशा सगळ्या विचारांचे लोक कधी संकुचित विचार कधी करणार नाही, तो व्यापकच विचार करते. म्हणजे आता मी सांगणं योग्य नाही फारसं, पण बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा लोकांचं एक चांगलं वेगळं नातं होतं. ते सभेत गेल्याच्या नंतर जे जे काही शब्द त्यांना सुचतील ते सगळे शब्द त्याचा वापर करून आमच्याबद्दलची आस्था दाखवायची आणि त्याचं उत्तर आम्ही त्या पद्धतीने द्यायचो. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर संध्याकाळी कधीतरी फोन यायचा, शरद बाबू, माझे शरद बाबू आले, शरद बाबू मी येऊ का तुम्ही या, ते काय सोयीचं. आणि नंतर भेटीच्या नंतर काल काय बोललो, काल काय लिहिलं, ही यत्किंचित मनामध्ये कधी ठेवलं. अगत्य, आस्था, व्यक्तिगत सलोखा हा कधीच ठरलेला नाही. आणि महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचं हे वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांचा उल्लेख करावा लागेल, बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी. ही सगळी या बादलांच्या इतिहासामध्ये घटक आहेत आणि त्याचे एक छोटेखाना प्रयत्न निलेश पवार कुलकर्णी यांनी केला, त्यांच्यावर या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.